श्री स्वामी समर्थ सर्वांना, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मा- पाहता बाळकृष्णाची पूजा आणि या पूजेमध्ये मी श्री हरी विष्णूची पूजा करते, विठ्ठल रखुमाईची पूजा करते आणि ही पूजा करत करत तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगते. आपण आषाढी एकादशीनिमित्त जर तुळशीच्या माळेनं आपण नामस्मरण करत असाल, जप करत असाल, असं सुद्धा आपल्या घरामध्ये तुळशीची माळ असेल तर तुळशीची माळ जपताना आपण काय काळजी घ्यावी. कोणीतरी आता असे बरेच वारकरी आहेत की तुळशीची माळ गळ्यामध्ये घालतात आणि असे सामान्यसुद्धा लोक आहेत की तुळशीची माळ गा गळ्यामध्ये घालतात. तुळशीच्या माळेवर जप करणं हा कसा करावा, तुळशीची माळ गळ्यामध्ये घालणं आणि एक तुळशीची माळ गळ्यामध्ये घातल्यावर कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, तुळशीची माळ गळ्यामध्ये घातण्या घालण्याचे काय फायदे आहेत, ही सविस्तर माहिती देते. हे विठुरायाची पूजा करत करत बाळकृष्णाची पूजा पाहत पाहत ही माहितीसुद्धा ऐका की हे पहा, आपल्या देशातही तुळशी माळ आणि तुळशीची माळ जपणं आणि तुळशी माळ घालणं याला खूप महत्त्व आहे. आपल्या देशात तुळशीची माळ जपणं किंवा ती स्वतः घालणं याला अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. मात्र असं असलं तरी तुळशीची माळ जी आहे तर ती माळ घालणं किंवा माळ माळे तुळशीची माळ नाही पण घातली तर त्याच्यावर जप नाम म्हणजे नामजप करणं, देवाचं नामस्मरण करणं याच्यामध्ये फरक आहे. याचे काहीतरी नियमसुद्धा सांगितले गेले आहेत. हे नियम प्रत्येकालाच माहीत आहे असं नसतं बरं का मंडळी. याचे नियम प्रत्येकाला माहिती असणं खूप गरजेचे आहे. तुळस जी आहे तर तुळस वनस्पतीला म्हणजे वनस्पतीमध्ये सुद्धा जसं आयुर्वेद आहे तर आयुर्वेदामध्ये या तुळशी मातेला एक मानाचं स्थानसुद्धा आहे. तसंच तुळशी मातेला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अगदी वारकरी संप्रदायावर आणि वारकरी संप्रदायामध्ये जी लोकं आहेत ती तर तुळशीची माळ घालणं घालतातच, पण तुळशीची माळ घालणं हे अत्यंत महत्त्वाचं त्या लोकांसाठी मानलं जातं. कारण त्यांच्या प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यामध्ये आपल्याला तुळशीची माळ घातलेली दिसते आणि त्या वारकऱ्यांना ही माळ एवढीही प्रिय असते की ही वारकऱ्यांची ही एक प्रिय देवता म्हणून पांडुरंग अर्थात विठ्ठल म्हणजे त्यांना मा त्यांनी ते मानलेला असतो. कारण तुळशीची माळ आहे तर असं म्हणतात की ती लोकं तुळशी माळा गळा कर ठेवूनी कटी, हे न हे हे जे श्लोक आहे ते हे हा श्लोक तुम्हाला तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये दिसेल आणि हरिपाठामध्ये सुद्धा हा श्लोक आहे, तुळशी माळा गळा कर ठेवणी का कटी. तर हा श्लोक आहे तर ही त्या विठ्ठलाची एक ओळख आहे, एक ओळखपत्र आहे त्यांच्यासाठी. त्यामुळेच वारकरी जे वारकरी संप्रदाय आहेत तर ते तुळशीची माळेला ती लोकं खूप खूप महत्त्व देतात. आता एकदा माळ जर आपण तुळशीची गळ्यामध्ये घातली की तो वारकरी शाकाहाराचा अवलंब करत करत असतो. कारण मुखी विठ्ठलाचं जेव्हा नाम घेतो, तो नाम नामस्मरण करत असतो, तर ते नामस नामस्मरण करत आपलं आयुष्य जो आहे तो तो आयुष्य विठ्ठलाचं नामस्मरण करत करतच जगत असतो. तो कधीही शाकाहार म्हणजे तो कोणत्याही प्रकारचा वारकरी म्हणजे कुठल्याही मांसाहार करण्याच्या मुखी जात नाही. आपल्या देशातही असे ले अनेक लोक आहेत की तुळशीची माळ जपणं किंवा तुळशीची माळ स्वतः घालणं याला खूप महत्त्व देणारे लोक आहेत. मात्र आता तुळशीची माळ जे आहे ते ते घालणं अत्यंत महत्त्वाचंसुद्धा मानलं जातं. वारकरी घरामा घराण्यामध्ये आज पण तुळशीची माळ लहान मुलांपासून तर मंडळी मोठ्या मुलांपर्यंत, महिलांपासून पुरुषांपर्यंत पूर्वजापासून ही माळ घालत आलेली एक महत्त्वाची परंपरा आहे. तर असं मानलं जातं की की तरीही तुळशीची माळ घालणं किंवा जपणं याचे जे काही नियम आहेत ते नियमसुद्धा शास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत. या नियमाचे पालन करून तुळशीची माळ आपण धारण करून जप केल्याने आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, सुख, शांती ही वाढत असते. तसेच धनप्राप्ती आपल्याला शंभर टक्के होत असते. शास्त्रामध्ये त्याचे कोणते नियम सांगितले आहेत, कोणते नाही ते सुद्धा थोडक्यात माहिती घेऊया. काय आहे तुळशीची माळ जपण्याचे नियम? आता तुळशीची माळ घातल्याने आपल्याला जो व्यक्ती तुळशीची माळ, माळा अनेक आहेत, माळ कसं चंदनाची माळ आहे, रुद्राक्षाची माळ आहे, तुळशीची माळ, अनेक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या माळी आहेत मार्केटमध्ये, देवपूजेच्या दुकानामध्ये. तुळशीची माळीला जे महत्त्व आहे ती घातल्यानंतर जो व्यक्ती तुळशीची माळ आपल्या गळ्यामध्ये घालतो त्या माणसाच्या मनाला शांती, तो माणूस खूप शांत राहतो. यासोबत त्या माणसाचा आत्मा पूर्णपणे शुद्ध होत असतो. शास्त्रानुसार तुळशीची माळ धारण केल्याने कुटुंबातील जो एवढे बुध आणि जे गुरुची दशा असते त्या प्रत्येक कुटुंबा कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची बुध आणि गुरुची जी स्थिती असते ती एकदम मजबूत होत असते. एवढा पॉवर असतो तुळशीच्या माळेमध्ये. कशी घालावी आता तुळशीची माळ? जर तुमची इच्छा आहे तर तुळशीची माळ कशी घालावी? कारण तुळशीची माळ घातल्याने त्या माणसाला मन प्रसन्न राहतं, त्याचं मन शांत राहतं, त्याचा आत्मा शुद्ध होऊन जातो. आणि शास्त्रानुसार तुळशीची माळ धारण केल्याने कुटुंबातील बुध आणि गुरुची स्थिती मजबूत राहत असते. म्हणून तुळशीची माळ घालणं अत्यंत महत्त्वाचं असते. जर तुमची इच्छा असेल तर तुळशीची माळ तुम्ही कशी घाल घालाल तर तुळशीची माळ घालणं खूप खूप अत्यंत शुभ मानलं जातं. आधी सर्वात पहिले आपण काय करावं, ज्यांना तुळशीची माळ घालायची असेल तर ती तुळशीची माळ आषाढी एकादशीच्या निमित्ताने तुम्ही घालू शकता किंवा कोणत्याही एकादशीला तुम्ही घालू शकता किंवा एकादशीच्या निमित्ताने नाही जमलं तर तुम्ही कोणत्याही दिवशी घालू शकता. सर्वप्रथम आपण सर्वात पहिले स्नान करायचं आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकायचं आहे. स्वतःचं शुद्धीकरण करायचं आहे. तुळशीच्या मालेला गंगाजलामध्ये भिजवायचं आहे. गंगाजलामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुळशीची माळ तुम्ही आळंदी, पंढरपूर कुठूनही आणली असेल ती ओरिजिनल तुळशीचीच माळ पाहिजे. तुळशीची माळ स्वच्छ पाण्याने तिचा षोडशोपचार तिची पूजा करायची आहे. गंगाजलामध्ये धुवून घ्यायचं आहे. मग ती तुळशीची माळ जी आहे तर ती पांडुरंगाच्या चरणाला आपल्याला लावायची आहे, श्रीहरी विष्णूच्या चरणाला लावायची आहे. त्या माळ गळ्यामध्ये घालताना सर्व प्रकारचं आपलं सर्वप्रथम नाव सांगायचं आहे. आणि ही माळ धारण करताना एकच जो कोणी मांसाहारी आहे तो करणार नाही, त्याचा म्हणजे त्या तो संकल्प करायचा आहे. मांसाहार तुळशीची माळ गळ्यामध्ये घातल्यावर कुणाचे कुठल्याही प्रकारचं मांसाहार करणं टाळायचं आहे. हे बघा, तुळशीची माळ गळ्यामध्ये घालायची आहे म्हटल्यानंतर तुळशीची माळ विठोबाच्या चरणी लावा, मग संकल्प घ्या, त्याच्यानंतर मग ती गळ्यामध्ये ती तुळशीची माळ धारण करा. असे केल्याने कुटुंबातील सर्व बुध आणि जी गुरुची स्थिती आहे ती मजबूत होते. आता तुळशीची माळ गळ्यामध्ये घातल्यावर जे म तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुळशीची माळ भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, त्यामुळे ही माळ गळ्यात घातली की विष्णूचा हमेशा आपल्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त होतो, अशी सर्वांची एक श्रद्धासुद्धा आहे. आता जी व्यक्ती तुळशीची माळ गळ्यात घालते किंवा घालतो त्या व्यक्तीवर शुद्ध म्हणजे त्या व्यक्तीने शुद्ध अन्नच खायला पाहिजेत, मांसाहार कधीही करू नये. नंबर दोन, तुळशीची माळ घालण्याने जो माणूस तुळशीची माळ घालतो आणि तो मा मांसाहार करतो त्या व्यक्तीला कधीही कोणत्याही प्रकारच्या मा म्हणजे पापातून त्याची मुक्ती होत नाही. तुळशीची माळ घालणाऱ्याने मांसाहार म्हणजे कधीही करू सेवन करू नये. एकदा तुळशीची माळ गळ्यात घातल्यावर ती कधीही काढू नये, त्याचा त्याग करू नये. काय आहे तुळशीच्या माळेचे, जेव्हा आपण तुळशी माळ घालतो गळ्यामध्ये तर ती अशा प्रकारे घालायची आणि तुळशी माळेवरच जर आपल्याला जप करायचा असेल, आपल्या गळ्यामध्ये माळ घातलेली आहे आणि जर आपण माळ न घालता तुळशी माळेच्या माळेवर आपल्याला नामस्मरण करायचं आहे, जपनाम करायचं आहे, तर त्याचे नियम काय आहे आहेत ही सुद्धा माहिती आपल्याला पाहिजेत. कारण तुळशीची माळ जे जपमाळ आहे ती घालायची आणि जप करायचा या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तुम्ही जी तुळशीची माळ जपत करत म्हणजे ज्या तुळशीच्या माळेवर तुम्ही जप करत आहात ती परिधान कधीही करू नये. फक्त जपाची तुळशीची माळ आहे ती जपालाच ठेवायची आहे, ती स्वतः गळ्यामध्ये घालायची नाही. आणि एकदा गळ्यामध्ये माळ घातली घातली की ती आपल्याला बाहेर काढायची नाही, ती फक्त गळ्यातच ठेवायची आहे. हे हे पहिला हा नियम आहे. जपमाळ जप केल्यानंतर एखादा स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि एका स्वच्छ कपड्यामध्ये ती तुळशीची माळ आपल्याला झाकून ठेवायची आहे. तुळशीच्या माळेमध्ये अवश्य एकशे आठच मणी असावेत.
तुळशीच्या माळेचे दोन प्रकार आहेत बघा. तुळशीच्या माळा दोन प्रकारच्या असतात, श्यामा तुळशी आणि रामा तुळशी. या मान्यतेनुसार श्यामा तुळशीची माळ धारण करण्याने खूप खूप सकारात्मक ऊर्जा वाढत असते, मनाला शांती मिळत असते, यासोबत आपल्याला आर्थिक फायदे खूप होत असतात. आणि दुसरीकडे रामाला रामा तुळशी आहे तर ती रामा तुळशीची माळ घातल्याने आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढते. असे मानले जाते की शास्त्रानुसार तुळशीची जी माळ आहे ती धारण केल्याने घरात सुख समृद्धी येते, घरातील वातावरण चांगले राहते. तर अशी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, एक लाईक करा, रामकृष्ण हरी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. तुम्हाला तुळशीची माळ दोन हजार पंचवीस आषाढी एकादशी रविवार सहा जुलै रविवारी जर तुम्हाला तुळशीची माळ घालायची असेल तर ही माहिती अवश्य ऐकावी आणि ही माळ धारण केल्यानंतर काही गोष्टीचे नियम अवश्य पाळावे. जी माळ गळ्यामध्ये घातली त्यांनी कधीही जप करू नये आणि जी माळ जपाची आहे ती गळ्यामध्ये घालू नये. चला मग इथंच थांबूया.